शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच बातमी आलेली आहे, किसान सन्मान निधीच्या 11,000 लाभार्थ्यांचा शोध लागेना, कृषी विभागही संभ्रमात, सॅच्युरेशन ड्रायव्हरची चोख अंमलबजावणी. पुढील बातमी आलेली आहे, जिल्ह्यातील 11 लाख लाभार्थी आयुष्यमान कार्डपासून दूरच, 1209 आजारांवर मोफत उपचार, एकूण 18 लाख लाभार्थी. पुढील बातमी आलेली आहे, राज्यात कापसाचा पीक विमा मिळणार. पुढील बातमी आलेली आहे, यंदा पाऊस अन रब्बी पेर बेताचीच, वैरणीसाठी मका क्षेत्रात झाले वाढ, खर्च परवडेना, मजुरी मिळेना, ज्वारी पेरणी क्षेत्रात झाली घट. पुढील बातमी आलेली आहे, शिधापत्रिका धारकांना मिळणार आनंदाचा शिधा, 6 वस्तूंचा समावेश. पुढील बातमी आलेली आहे, सातपुड्यात आंबा बागांना मोहर कमी, वातावरणातील बदलामुळे शेतकऱ्यांना आर्थिक फटका. पुढील बातमी आलेली आहे, 4 लाख शेतकऱ्यांना मिळणार नाही निधी, KYC विना PM किसान निधी मिळणे मुश्किल, शेतकऱ्यांना eKYC करण्याचे आवाहन. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.